नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमाला कोणीही विश केले नाही आणि तिचा हॅपी बर्थडे कुणाच्या लक्षात नाही म्हणून तिला खूप वाईट वाटते, कारण कावेरी आणि मंगला मावशीसुद्धा या तिचा वाढदिवस विसरले असं तिला वाटत असते, कारण तसे त्यांनी ठरवलेच असते. त्यामुळे रमाच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येत असते आणि तेवढ्यात तिला सीमाचा फोन येतो. तेव्हा सीमा रमाला म्हणते की अगं Rama तू कुठे आहे? तेव्हा Rama आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि आई मी इकडे आईच्या घरी आले होते, हेच म्हणाले होते की तू आईकडे जा म्हणून, आणि इकडे आले तर आई आणि मावशी फिरण्यासाठी बाहेर गेलेले आहेत, मग आता मी घरी येते. तर सीमा म्हणते की अगं थांब जरा, घरी येऊ नकोस. Rama विचारते की काय झाले? तर सीमा म्हणत असते की अगं Akshay अभि आणि काकांना आणण्यासाठी गेलेला आहे, पण त्याची एका कॅफेमध्ये मीटिंग होती आणि तेथे जाण्यासाठी त्याला उशीर होतोय, तू जरा तिकडे जाऊ शकशील का? तर Rama म्हणते की काय, आणि मी कशाला तिकडे जाऊ, आणि तिकडे गेल्यानंतर मला काय कळणार त्या मीटिंगमध्ये, आणि उगाच माझ्यामुळे जर काही झाले तर उगाच काही वादावाद नको. तेव्हा सीमा म्हणते की अगं ते क्लायंट फक्त तेथे येऊन थांबले, बोलायचे तर काहीच नाही, त्यांना फक्त इतकेच जाऊन सांगायचे Akshay ला येण्यासाठी उशीर होईल. तेव्हा Rama म्हणते की आई अहो मी कशी जाणार? तर सीमा म्हणते की अगं बाळा प्लीज, Akshay ला खरंच येण्यासाठी खूप उशीर होईल आणि ते क्लायंट तेथे येऊन थांबतील, जर आपल्यापैकी तेथे कोणीच नसेल तर ते सुद्धा बरे वाटत नाही, प्लीज तू जाशील का गं Rama? तेव्हा Rama म्हणते की ठीक आहे आई मी जाते. सीमा म्हणते की ठीक आहे मी तुला येत्या फोनवरती ॲड्रेस पाठवते, तेवढा तू बघून घे आणि त्याच ठिकाणी तू जा, कारण हा Akshay आणि सीमाचा प्लॅन असतो, कारण रमाला तिच्या बर्थडेची सरप्राईज द्यायची असते आणि Rama शेवटी जायला तयार होते. तेव्हा सीमा thank you बोलून फोन ठेवते. तर Rama खूप रडत असते, तिला खूप वाईट वाटत असते, कारण सर्वजण तिला विसरले आणि तिचा वाढदिवस सुद्धा विसरले असे तिच्या मनाला वाटत असते. तेव्हा Rama लगेच तिकडे त्या कॅफेमध्ये येते आणि कॅफेमध्ये आल्यानंतर Rama त्या मॅडमला विचारते की काय हो, येथे कोणी मिस्टर बंकिम आले की काय? तेव्हा त्या मॅडम हसतात आणि म्हणतात की हो मी चेक करते, तोपर्यंत तुम्ही इथे तुमचे नाव आणि बर्थडे डेट लिहून काढा. तेव्हा Rama विचार करते की नाव आणि बर्थडे डेट म्हणजे नेमकं काय असेल? तर ते मॅडम म्हणतात की हो मॅडम, येथे जे कोणी येतो त्याचे आम्ही डेटा ठेवतो. Rama लगेच त्यावर आपला नाव आणि आपली जन्मतारीख लिहिते. तेव्हा त्या मॅडम लगेच म्हणतात की वाव मॅडम, आज तर आठ तारीख आहे आणि आजच तुमचा बर्थडे सुद्धा आहे ना. तेव्हा त्या मॅडम लगेच आपला हात पुढे करून रमाच्या हातामध्ये हात देण्यासाठी म्हणतात हॅपी बर्थडे मॅम. तर Rama सुद्धा म्हणते की thank you आणि त्यांच्या हातामध्ये हात देते. मॅडम म्हणतात की वंडरफुल, बल बरं झालं की कळलं, आज तुम्हाला आमच्याकडून सर्व काही फ्री असेल. तर Rama म्हणते की काय? तेव्हा मॅडम सांगतात की आज आमचा लकी ड्रॉ झाला होता. मग आज ज्याचा कोणाचा वाढदिवस असेल तर त्यासाठी सर्व काही फ्री असते. आणि लगेच त्या वेटरला आवाज देतात आणि वेटर बाहेर आल्यानंतर मॅडम त्याला सांगतात की आज यांचा वाढदिवस आहे, त्यामुळे तू यांच्यासाठी टेबल व्यवस्थित बुक कर. तेव्हा वेटर रमाला म्हणतो की चला प्लीज या तुम्ही. तेव्हा Rama म्हणते की पण ते मिस्टर बंकिम कुठे? तर लगेच मॅडम म्हणतात की हो सांगते, तुम्ही जा आतमध्ये. तेव्हा तो वेटर रमाला घेऊन आतमध्ये येतो आणि तिला बसण्यासाठी टेबल खुर्ची देतो. तेव्हा Rama खुर्चीवर बसते आणि त्या वेटरला म्हणते की अहो मी तुम्हाला सांगते खरंच माझ्याकडे पैसे नाहीत, मी त्या मिस्टर बंकिमला भेटण्यासाठी आले होते. तेव्हा वेटर म्हणतो की अहो मॅडम काळजी करू नका, आज तुमच्यासाठी सर्व फ्री आहे, त्यामुळे तुम्ही फक्त एन्जॉय करा आणि तुम्हाला हॅपी बर्थडेच्या शुभेच्छा. आणि तो वेटर आतमध्ये निघून जातो. तेव्हा Rama विचार करते की मी यांच्याशिवाय माझा वाढदिवस खरंच कसा सेलिब्रेट करू आणि ते नाही तर खरंच मी माझा वाढदिवससुद्धा नाही करू शकत. खरंच त्यांच्याबरोबर वाढदिवस सेलिब्रेट करण्याची तर माझी खूप इच्छा होती. आणि तेवढ्यात Akshay एका म्हाताऱ्याचे मस्त म्हणजे मिस्टर बंकिम बनून तेथे आलेला असतो आणि तो रमाला मुद्दाम सरप्राईज देण्यासाठी हे सर्व नाटक करतो. आणि तो रमाला बघतो, रमाला बघून त्याला खूप आनंद होतो आणि मुद्दाम लगेच काठी टेकत टेकत काठी इतकी हलवतो की जसे खरंच तो मिस्टर बंकिमच आहे असे रमाला दाखवतो. आणि तेथे आल्यानंतर तो सर्वांना म्हणतो की एक्सक्यूज मी Akshay मुकादम, आणि ती काठी जो ती की काय अशी ती डुगुडुगू करत असतो. तेव्हा तो रमाजवळ येतो. Rama म्हणते की Rama लगेच तटकन उठते आणि म्हणते की Akshay मुकदमांना येण्यासाठी उशीर होतोय, त्यामुळे हे सांगण्यासाठी मी त्यांनीच मला पाठवले आणि ते येतातच. आणि Rama आपली ओळख करून देते की मी Rama. तेव्हा Akshay मुद्दाम नाटक करत म्हणतो की रोमा का, तर Rama म्हणते की नाही हो Rama. तेव्हा तो Akshay म्हणतो की नाही यंग लेडी रोमा. Rama त्यांना वारंवार सांगते की अहो रोमा नाही Rama. आणि Akshay मुकादम कुठे असे तर विचारतात. Rama म्हणते की त्यांना येण्यासाठी थोडासा वेळ होईल, तोपर्यंत तुम्ही बसा. Rama सांगत असते की अहो त्यांना कधीही येण्यासाठी उशीर होत नसतो, परंतु आज थोडेसे ते एका महत्त्वाच्या कामामध्ये गुंतले, त्यामुळे त्यांना येण्यासाठी उशीर होतोय, तुम्ही बसा ना खाली. तेव्हा लगेच ते नाटकच करत असतात आणि आसन घ्या व्यवस्थित वेगळ्याच ॲक्टिंगमध्ये बोलत असतो. तेव्हा Rama विचारते की काय हो मिस्टर बंकिम तुम्ही असे का बोलतात, तर लगेच ते म्हणतात की पुण्याची भाषा. Rama म्हणते की हो बसा बसा. तेव्हा वेटर रमासाठी केक घेऊन येतो आणि रमाला म्हणतो मॅडम तुमच्यासाठी. तर लगेच Akshay त्या मिस्टर बंकिमच्या आवाजात आणि त्या वेशात म्हणतो की what you surprise, wow young lady your birthday today आणि नाईस नाईस. आणि अगदी हात आपल्या रमाच्या हातामध्ये देण्यासाठी थरथर असा न कापण्याचे नाटक करतो आणि पूर्णपणे हात हलवत तो रमाच्या हातामध्ये देत असतो आणि तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Young lady cut the cake असे तो रमाला म्हणत असतो. रमाला मात्र त्याची भाषा काही समजत नसते आणि तेव्हा मात्र त्याने रमाचा हात घट्ट पकडलेला असतो. तेव्हा Rama म्हणते की अहो हात सोडताल का? तेव्हा Akshay रमाचा हात सोडतो. मी तुला केक कापण्यासाठी मदत करतो म्हणून तो रमाचा पुन्हा हात आपल्या हातामध्ये धरतो आणि तिला केक एकत्र कापण्यासाठी तो आपला हात रमाच्या हातामध्ये देऊन एकाच वेळी तो केक कापतात आणि तो रमाला केक भरवण्यासाठी हातामध्ये घेतो, परंतु पूर्णपणे हात थरथर कापण्याचे नाटक करत असतो. तेव्हा Rama त्याच्या हातातील केक घेते आणि ती केक खाते. तेव्हा Akshay हा मुद्दाम काहीतरी वेगळेच रमाला बोलत असतो आणि रमाला म्हणतो की यंग लेडी, अगं तुझ्याबरोबर वाढदिवस तुझा साजरा करताना खरंच मला खूप आनंद वाटला आणि माझी बायको सुद्धा अशीच तुझ्यासारखी आहे, व्हेरी फिटिंग गर्ल. आणि रमाला विचारतो की तुझा वाढदिवस साजरा करण्यासाठी कोणीच नाही का, तुझे लग्न झालेले आहे का? तेव्हा Rama मात्र काही उत्तर देत नसते. Akshay मुद्दाम तिची गंमत करत असतो आणि सर्व इंग्लिशमध्ये रमाला विचारत असतो, परंतु तिला काही उत्तर देता येत नाही, ती शांतच असते. तेव्हा लगेच तो विचारतो की Akshay मुकादम कुठे आहे, त्यांना येण्यासाठी अजून किती वेळ लागेल आणि तुम्ही त्यांच्या कोण लागतात? Akshay विचारतो की तुम्ही त्यांच्या सेक्रेटरी आहात का? Rama म्हणते की नाही, मी त्यांच्या घरी काम करते. आणि तेव्हा पुढे विचारतो की Akshay मुकादम यांचा विवाह झालेला आहे का, ते विवाहित आहे का? तेव्हा Rama तेव्हा Rama काही उत्तर देत नाही. तर ते पुढे विचारतात की म्हणजे त्यांची नजर तुमच्यावर नाही वाटतं, इतकी चांगली मुलगी त्यांच्यासमोर असताना आणि वाढदिवसाच्या दिवशी इतकी छान ती येथे बसलेली आहे, फॉर्म करते, इतकी बेस्टी मुलगी आणि ते तर घरी बसले, याला काय अर्थ आहे? Very bad, Akshay Mukadam is very bad. तेव्हा Rama म्हणते की अहो असं काही नाही, तुमचा वेगळाच काहीतरी गैरसमज होतो, मी एक त्यांच्या घरी काम करते, मी गरीब घरातील मुलगी आहे, तुम्ही जे काही म्हणतात ते योग्य नाही, तुम्ही गैरसमज करून घेतात. तेव्हा मिस्टर बंकिम म्हणजे Akshay म्हणतो की तो दरवेळेस भेदभाव करतच असतो. Rama म्हणत असते हो तसे नाही, परंतु जे मिस्टर बंकिम म्हणजे Akshay असतो की नाही, त्यांना येण्यासाठी इतका उशीर होतो, मी त्यांच्याबरोबर ही डील आहे ती कॅन्सल करतो, ही बिझनेस डील मी कॅन्सल करतो, मी बिझनेस नाही करणार त्यांच्यासोबत. तेव्हा Rama खूप रागवते आणि जोरात म्हणते की एक मिनिट, काय चाललंय तुमचे, मी सांगते ना तुम्हाला, आणि बाद झाले, इथून पुढे तू तुम्ही त्यांच्याबद्दल एकही शब्द असा बोलू नका, त्यांच्याबद्दल कोणी वाईट जर बोलले तर ते मी नाही ऐकून घेऊ शकत. Rama लगेच ताटकन उठते तर लगेच Akshay म्हणतो आणि रमाची तो ऍक्टिंग करतो. तेव्हा इकडे सीमा घरी वाटच बघत असते. Akshay आणि आनंद हे काका आणि अभिला आणण्यासाठी गेलेले असतात आणि ते केव्हा येतील म्हणून ती एरेजरे घालत असते आणि तेवढ्यात आनंद हा काका अभि आणि अर्थाला घरी घेऊन येतो, त्यांच्या बॅग सुद्धा त्याच्या सोबत असतात. तेव्हा सीमा घाईने अर्थाजवळ येते आणि ती रागाने तिच्या डोळ्यात खूप पाणी सुद्धा येते, परंतु अभि आणि काका हे न सांगता घर सोडून गेलेले असतात म्हणून तिला खूप राग सुद्धा आलेला असतो.
ती विचारते की कुठे गेला होतात, न सांगता घर सोडून जाण्याची काय गरज होती? अरे अभि तुझ्याशी बोलते मी, आणि कुठे आम्ही तुम्हाला कमी पडलो म्हणून तुम्ही तडक असे घर सोडून गेलात? अभि आणि काका काही उत्तर देत नसतात, तर ते एकमेकांकडे बघत असतात. सीमा म्हणते की जर माझे काही चुकले असेल तर हात जोडते आणि मी तुमची माफी मागते. तेव्हा अभि म्हणतो की अगं मोठी आई खरंच सॉरी. तेव्हा सीमा म्हणते की अरे मी तुला एका मुलासारखे वाढवले, तू तर मला आई म्हणतोस ना, मग मी कुठे काही तुझ्यासाठी कमी केले ते मला सांग. अरे मी चुकले, मी तुला काही कमी केले का? जसा माझ्यासाठी Akshay आनंद होता तसा तू सुद्धा मला माझ्या मुलासारखाच होता. अरे तू तर मला मोठी आई म्हणतोस, मग मला सोडून का गेलास, सांग ना, दे ना उत्तर. आणि काकांना म्हणते की तुम्ही पण भाऊजी तुम्हाला सांगता येत नाही का म्हणून सीमा खूप चिडलेली असते, कारण तिला आपला राग शेवटी अनावरच होत नाही, कारण इतके प्रेम देऊन सुद्धा ते न सांगता घर सोडून गेले याचे तिला खूप वाईट वाटत असते. तेव्हा आनंद सीमाला म्हणतो की आई प्लीज शांत हो, त्या दोघांना किती ओरडशील आणि ते परत घर सोडून निघून जातील, किती प्रयत्न करून त्यांना आम्ही येथे घेऊन आलो. तेव्हा सीमा म्हणते की ते कुठेही जाणार नाही आणि आता त्यांना मी जाऊनच देणार नाही, मी बघते की ते कुठे जातात म्हणून. तर अभि लगेच रडतच सॉरी बोलतो, अगं मोठी आई तुला त्रास झाला खरंच त्याबद्दल सॉरी म्हणून अभि हात जोडून सीमाची माफी मागतो आणि रडतच म्हणतो की मोठी आई अजून मी काय करायचे होते येथे या घरात, खरंच मला खूप जडजड वाटते, माझ्या आजूबाजूला माझ्याबरोबर जे काही घडते त्यामुळे माझा या घरात जीव घुसमटतो. तेव्हा सीमा म्हणते की तुला या घरात असताना त्रास होत होता, मग इतके समोर असताना तू एकही शब्द माझ्याशी का बोलला नाही? आणि काकांना म्हणते की भाऊजी तुम्ही तर मला सख्खी बहीण मानतात, भावाची माया केलीत ना, मग मला तुम्हाला का सांगता येत नाही का या घरात तुम्हाला काय चालते काय होते, काहीतरी सांगायचे, मग आपण त्यात मार्ग शोधून काढला असता. अशाच बॅगा घेतल्या आणि असेच घर सोडून जायचे होते का? तेव्हा काका म्हणतात की अगं वहिनी तसे नाही, पण एवढी वर्ष आपल्या घरात माझ्याबद्दल जो काही दुटकेपणा होता तो फक्त माझ्यापुरता होता, मी कधीही तक्रार केलेली नाही कुणाकडे, ते मी सहन केलं, कुणाला काही बोललो नाही, परंतु तोच दुपट्टेपणा माझ्या लेकाच्या बाबतीत जर होत असेल तर मी ते कसे सहन करू, बापाचं काळीज आहे ते मला नाही सहन झालं. तेव्हा सीमा म्हणते की आता यापुढे कुठेही जायचे नाही, मी तुम्हाला घरातून कुठेही जाऊन देणार नाही, अगदी लक्ष ठेवून नजर ठेवून तुमच्यावर राहणार आहे. तेव्हा आनंद म्हणतो की अगं आई त्यांना आत तर बसून ते थोडा वेळ, बिचारे कधीपासून ते ताटकळत होते. तेव्हा सीमा म्हणते की सॉरी, या तुम्ही आतमध्ये बसा, पण थांबा लगेच आतमध्ये येऊ नका, कारण मी तुमच्यावरून भाकर तुकडा ओवाळून टाकते. आणि मागे वळून बघते आणि विचारते की Akshay कुठे, Akshay काही दिसत नाही, तो तर तुम्हाला घेण्यासाठी आला होता ना. तेव्हा आनंद म्हणतो की अगं आई तो जरा एका कामासाठी बाहेर गेला. तर सीमा विचारते की कुठे, तेव्हा आनंद काही उत्तर देत नाही. त्यानंतर इकडे कॅफेमध्ये ल मिस्टर बंकिम असतात, तर ते मुद्दाम Akshay ला विचारत असतात की Akshay कुठे, Akshay मुकादम. Rama मात्र काही उत्तर देत नसते. तेव्हा Akshay म्हणतो की त्यांची बाजू इतकी घेण्याची गरज नाही. तेव्हा Rama लगेच रागाने म्हणते की मला बाजू घ्यावीच लागेल, कारण तुमच्यापेक्षा जास्त मी त्यांना ओळखते. तेव्हा मिस्टर बंकिम म्हणतात की बॉस. तेव्हा Rama म्हणते की हो, ते कधी भेदभाव करतच नाही, एक माणूस म्हणून ते खूप चांगले आहेत, माणुसकी आहे त्यांच्यात, सगळ्यांची छान वागतात, स्त्रियांचा आदर करतात. त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या कुठल्याही माणसाला विचारा तुम्ही तर ते सुद्धा हेच सांगतील. तेव्हा Akshay मुद्दा म्हणतो की बोगस. तर रमाला आणखीन राग येत असतो. Rama म्हणते की अहो तुम्ही शांत राहा, तुम्ही त्यांच्याबद्दल असे वाईट साईड बोलू नका, शांतच बसा. तेव्हा Akshay मुद्दा म्हणतो की बॉस, आणि तो म्हणून जातो की एवढं काही मला गार्ड करण्याची गरज नाही. तेव्हा Akshay असे जेव्हा म्हणतो तेव्हा Rama लगेच त्याच्याकडे बघते आणि विचारते की काय काय म्हणालात. Akshay मुद्दा म्हणतो की I like music आणि भालो भालो करत असतो आणि एंगलेडी चल तू माझ्याबरोबर एक डान्स कर, आणि रमाचा हात हातामध्ये धरून तिला डान्स करण्यासाठी आग्रह करत असतो की माझ्याबरोबर तू एक डान्स करत. Rama मात्र खूप घाबरते आणि त्याच्याकडे बघतच असते. तर Akshay मुद्दा म्हणतो की डोंट वरी, आणि इंग्लिशमध्ये तो रमाबरोबर काही बरेचसे शब्द बोलतो, रमाबद्दल सांगतो, परंतु रमाला मात्र काही कळत नसते. आणि तो परत म्हणतो की चल एंगलेडी अगदी मछलीसारखी आहे, तू चल माझ्यासोबत डान्स कर. आणि रमाला डान्स करण्यासाठी तो आपल्या हातामध्ये हात घेऊन तिला तिकडे ओढतो. रमाला मात्र काही कळत नसते. त्यानंतर इकडे अभि आणि काका घरी जेव्हा येतात तर सोफ्यावर बसतात. तर अभि सीमाला सांगतो की मोठी आई, Akshay आमच्याबरोबर बोलण्यासाठी आला होता, आता फक्त इकडे घरी येत असताना एक काहीतरी त्याला काम आठवले आणि ते काम करण्यासाठी तो तिकडे निघून गेला आणि Akshay आमच्याबरोबर जे काही बोलला त्याच्यामुळे आम्ही परत घरी आलो. तेव्हा सीमा विचारते की Akshay काय बोलला, तर आनंद सीमाला खुणावतो. तेव्हा जेव्हा Akshay त्यांना घेण्यासाठी गेला होता तर तेव्हा त्यांना काय काय सांगितले हे अभि सीमाला सांगत असतो. तेव्हा Akshay जेव्हा काका आणि अभि या दोघांना घेण्यासाठी तिकडे आलेला असतो तेव्हा तो त्या दोघांना म्हणत असतो की अरे अभ्या आणि काका तुम्ही माझ्याशी बोला, परंतु अभि आणि काका मात्र शांत असतात. तर Akshay म्हणत असतो की ए काका, मी काही परका आहे का? तेव्हा काका म्हणतात की अरे परका तू नाही Akshay, मी आहे. त्या घरात कोणी कधी माझा विचार केला नाही, तेथे माझी घुसमट होत होती आणि आता त्या घरात तशीच घुसमट माझ्या मुलाची जर होत असेल आता ते नाही चालणार. आणि किती पावसाळे बघितले, किती उन्हाळे बघितले, परंतु कधी मला माझ्या मनाप्रमाणे नाही जगता आले. आणि जर माझ्या मुलाला त्याच्या मनाप्रमाणे जगायचे असेल तर हा निर्णय मला घ्यावाच लागणार होता आणि तो निर्णय मी घेतला. तेव्हा Akshay म्हणतो की काका अरे हा कसला निर्णय, घर सोडून येण्याचा निर्णय, अरे घरी राहून आपण एकमेकांसोबत हे डिस्कस करू शकलो असतो. अरे माझ्याशी एकदा तरी बोलायचे तू, माझ्यावर तेवढा तुझा हक्क आहे, मग तू माझ्याशी बोलायचे, आपण त्यातून काहीतरी पर्याय काढला असता. आणि चल तू घरी चल. तर काका म्हणतात की नाही Akshay, ते आता शक्य नाही. तेव्हा Akshay म्हणतो की अरे काका तू अभ्यासारखा का असा वागतो, का हट्ट करतो इतका? तेव्हा काका तर ऐकायला तयार नसतात. तेव्हा Akshay अभिजवळ येतो आणि अभ्याला म्हणतो की का तू काकाला समजाव, आणि तू काकाला समजावून चल घरी परत. आभ्यासुद्धा ऐकायला तयार नसतो. अभिच्या डोळ्यात मात्र पाणी असते. तेव्हा Akshay खाली बसतो आणि आभ्याला म्हणतो, मी तुझ्या पुढे हात जोडतो आणि काका तुझ्या पुढे सुद्धा हात जोडतो, जर माझे काही चुकले असेल जमलं तर मला माफ करा. मी काही चुकीचे तुमच्याशी बोललो का? माझ्यामुळे तुम्ही नाराज झालेत का? मागच्या दोन वर्षात जर मी तुमच्याशी काही चुकीचे वागलो असेल, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला असेल, माझ्यामुळे तुम्ही जर दुखावले गेले असाल तर खरंच मला माफ करा. मी तुमच्यासमोर हात जोडतो. काका आणि अभिला तर खूप वाईट वाटत असते, परंतु ते मात्र काही उत्तर देत नसतात. Akshay त्यांना म्हणतो की अरे तुम्हाला आपल्या घरात राहावेसे वाटत नाही, याला मी जबाबदार नाही, मी दोषी नाही. घरात जी आपली परिस्थिती आहे ना त्या परिस्थितीला तो शशिकांत मुकादम जबाबदार आहे आणि आपल्या आजीमुळे आणि काका तुमच्या आईमुळे हे सर्व होते, ते निर्णय घेतात आणि त्यामुळे आपल्या घरातील वातावरण बिघडते. अरे माझा काय संबंध आहे, माझ्यासाठी तर तुम्ही दोघे सुद्धा आणि घरातील सर्वजण सारखेच आहात. Akshay पूर्णपणे डोळ्यामध्ये पाणी आणून व्याकुळ होत हे सर्व बोलत असतो. अरे घरातील सर्वांवर माझं सारखंच प्रेम आहे, माझा याच्याशी खरंच काही संबंध नाही, म्हणून त्यांच्यासमोर पुन्हा हात जोडतो आणि यापुढे जर जर असे काही झाले तर मी तुम्हाला ग्वाही देतो आणि माझ्यासमोर जर काही असा प्रस्ताव आणून ठेवला तर मी त्यांना सर्वांना अगोदर सांगेल की माझा विचार करू नका, अगोदर काकांचा, आभ्याचा आणि त्याच्या भवितव्याचा विचार करा, अगोदर आद्याचा विचार करा आणि मग जमले तर माझा विचार करा असे सांगेल. उद्या जर कुठे जायचे असेल, कपडे घ्यायचे असेल, काही पदार्थ मागवायचे असेल, अगोदर तुमचे मत घ्या आणि मग तुमचा निर्णय झाल्यानंतर तुम्ही मला विचारा. तेव्हा अभि रडतच म्हणतो की अरे त्याबद्दल नाही Akshay, तो मुद्दा नाही, तुला खरंच कळत नाही, तुझ्यामुळे आता मी जे काही गमावतो. तर लगेच काका म्हणतात की अभि शांत हो आणि ते अभिला पुढचे काही Akshay ला सांगून देत नाही. तेव्हा Akshay काकांकडे बघत असतो आणि त्याला सुद्धा खूप वाईट वाटते की ते हे सर्व नाटक करतो ते यांना कसे सांगावे, तर तो विचारात पडतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay अभि आणि काका या दोघांसमोर हात जोडतो जोडतो की मला फक्त एकच महिना द्या, एका महिन्यात मी हे सर्व काही व्यवस्थित करतो. तेव्हा अभि मात्र सीमाला म्हणतो की मोठी आई, जर एका महिन्यामध्ये Akshay आणि रेवाचे लग्न झाले तर? सीमा म्हणते की नाही होणार, कदाचित त्याची स्मृती परत येऊ शकते. त्यानंतर इकडे मिस्टर बंकिम बनून जो Akshay आलेला असतो तर Rama त्याच्याकडे बघून आणि त्याच्या घड्याळाकडे बघून मात्र त्याला ओळखते आणि मनात त्याच्याकडे बघत विचार करते की म्हणजे हेच मिस्टर बंकिम बनून आलेत आणि माझी फजिती यांनी केली, त्यामुळे आता बघा की मी यांची कशी फजिती करते. म्हणून जोरात ती आपला पाय Akshay च्या पायावर आपटते, म्हणजे Akshay च्या पायावर पाय देते. तर Akshay जोरात ओरडतो. तेव्हा Rama मात्र हसत असते. तर Akshay मनात तिच्याकडे बघत म्हणतो की हिने ओळखले की काय, Rama मात्र हसत असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.